नमस्कार मंडळी मंडळी दोन हजार चोवीसच्या पीक विम्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. मंडळी, आतापर्यंत बऱ्याच काही जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप सुद्धा झालेलं आहे. कुठे तीन हजार रुपये, कुठे चार हजार रुपये आणि कुठे पाच हजार रुपये, तर कुठे सहा हजार रुपये जास्तीत जास्त पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. मग या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर उर्वरित पीक विम्याचं वाटप हे कधी केलं जाणार आहे आणि यामध्ये कोणते शेतकरी यामध्ये पात्र केले जातील, कोणत्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम परत मिळणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम ही परत मिळणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका, लाईक करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं आणि नुकसान झाल्यानंतर जे काही स्थानिक जिल्हाधिकारी असतील त्यांच्या माध्यमातून काही जिल्ह्यात अधिसूचना ह्या काढलेल्या होत्या आणि त्या जिल्ह्यात पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप सुद्धा झालेलं आहे. त्याचबरोबर इतर जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप हे झालेलं आहे, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावर खात्यावर कुठे तीन हजार रुपये, कुठे चार हजार रुपये, कुठे पाच हजार रुपये अशा पीक विम्याचं वाटप हे झालेलं होतं. मग जे काही उर्वरित जिल्हे असतील त्या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप परत केलं जाणार का, असे बरेच काही कमेंट विचारले जात असतात विचारले जातात. त्याचबरोबर जे काही विलेज विलबेटचा पीक विमा असेल ते सुद्धा झिरो दाखवत आहे. मग या झिरो दाखवणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम परत वाटप केली जाणार का, असे काही कमेंट असतील या कमेंटचं सुद्धा उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यात जे काही स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी पीक विम्याचं मंजुरी देण्यात आली होती, कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जे काही रक्कम असेल ती काही प्रमाणात वाटप झालेली आहे. म्हणजे थोड्याफार प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत आणि उर्वरित जे काही सात सात कोटी एकोणसाठ लाखाचा पीक विमा असेल ते सुद्धा लवकरच वाटप केला जाणार आहे. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यात आतापर्यंत जी काही रक्कम असेल ती सहा लाखाची रक्कम वाटप करण्यात आलेली आहे आणि त्यापैकी सात कोटी जी काही रक्कम मंजूर करण्यात आली होती त्यापैकी सहा लाखाची रक्कम आतापर्यंत वाटप करण्यात आलेली आहे आणि दोन कोटी शहात्तर लाख जो काही रक्कम पीक विम्याची बाकी आहे ती सुद्धा मिळणार आहे. जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते अशा व्यक्तिगत क्लेमचा पीक विम्याचं वाटप केलं जात आहे. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यात अद्याप एकही रुपयाचं वाटप झालं नाही. जे काही पंचेचाळीस लाखाचा पीक विमा असेल तो शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केलं जाणार आहे. म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांनी अंतिम कापणीच्या पीक विम्याचा क्लेम केला होता अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वाटप केले जाणार आहे. सोलापूर जिल्ह्यात एकशे अडतीस कोटी त्र्याण्णव लाखाची रक्कम मंजूर करण्यात आली होती.
यापैकी एकही रुपया शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाला नाही. मग जे काही एकशे अडोतीस कोटी रक्कम असेल त्र्याण्णव लाखाची ती सुद्धा वाटप केली जाणार आहे आणि अवघ्या काही दिवसात म्हणजे येत्या चार ते आठ दिवसात हे पैसे वाटप केले जातील. आता पुणे जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप अद्यापही झालं नाही. जे काही व्यक्तिगत क्लेम असेल, जे काही कहाणी पश्चातचा पीक विमा असेल तो सुद्धा मंजूर झाला होता. म्हणजे दोन कोटी एकोणनव्वद लाखाची मंजुरी या जिल्ह्यात देण्यात आली होती, परंतु पीक विम्याचं वाटप झालं नाही. अशा जिल्ह्यात जे काही रक्कम बाकी आहे त्या जिल्ह्यात सुद्धा, पुणे जिल्ह्यात सुद्धा हे पैसे वाटप केले जाणार आहेत. त्याचबरोबर अहिल्यानगर जिल्ह्यात आतापर्यंत काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले आहेत. जवळपास एकशे जवळपास शंभर कोटीचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केला जाणार आहे, केला जात आहे. आणि जे काही उर्वरित जिल्हे असतील, जे काही शेतकरी असतील त्याही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे वाटप हे केले जाणार आहे. यामध्ये विल्वेटचा जो काही झिरो दाखवत असेल तो सुद्धा पीक विम्याचं मंजुरी देण्यात आलेली आहे आणि ते शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जात आहेत. आता जळगाव जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू झालं होतं. त्रेचाळीस कोटीचा पीक विमा मंजूर करण्यात आला होता आणि यापैकी वीस ते बावीस कोटीचा पीक विमा आतापर्यंत वाटप करण्यात आलेले आहे. आणि जे काही उर्वरित शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा रक्कम वाटप केली जाणार आहे. नंदुरबार जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर काही तालुक्यात पैसे वाटप झालेले आहे. पंधरा कोटी ब्याण्णव लाखाची मंजुरी देण्यात आली होती. यापैकी जवळपास सहा कोटीचा पीक विमा वाटप करण्यात आलेला आहे. आणि जे काही नंदुरबारचे शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना परत रक्कम एकदा मिळणार आहे. आणि नाशिक जिल्ह्यात अठ्ठावन्न कोटीचा पीक विमा मंजूर करण्यात आला होता आणि अठ्ठावन्न कोटीपैकी जवळपास पन्नास कोटीचा पीक विमा आतापर्यंत वाटप झालेला आहे. आणि जवळपास काही आठ कोटीचा जो काही पीक विमा असेल ते सुद्धा लवकरच वाटप केला जाणार आहे. आता गडचिरोली असेल, गोंदिया असेल, चंद्रपूर असेल, भंडारा असेल, नागपूर असेल या जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप झालं होतं, परंतु कुठे चार हजार रुपये, कुठे तीन हजार रुपये तर कुठे वीस हजार रुपये अशा पद्धतीने पीक विम्याचं वाटप झालं होतं. आणि ज्या काही शेतकऱ्यांना आतापर्यंत कुठे सहा हजार रुपये, पाच हजार रुपये मिळाले अशा शेतकऱ्यांना परत या जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. वर्धा जिल्ह्यात, यवतमाळ जिल्ह्यात सुद्धा हजार रुपये, कुठे दोन हजार रुपये अशा पद्धतीच्या पीक विम्याचं वाटप झालं होतं. आणि जे काही शेतकऱ्यांना जे काही शेतकऱ्यांच्या खात्यावर हजार रुपये, कुठे दोन हजार रुपये अशा पद्धतीचा जो काही पीक विम्याचं वाटप झालं होतं त्याही शेतकऱ्यांना परत रक्कम ही वाटप केली जाणार आहे. अमरावती जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू झालं होतं. काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे सुद्धा जमा झाले होते. जवळपास पन्नास कोटी शेहेचाळीस लाखाचा पीक विमा वाटप झाला होता. आणि जे काही बारा किंवा दहा लाखाचा पीक विमा असेल तो सुद्धा लवकरच वाटप केला जात आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहेत. आता बुलढाणा जिल्ह्यात जवळपास तीनशे पंधरा कोटीचा पीक विमा मंजूर झाला होता. यापैकी शहात्तर शहात्तर कोटी पीक विम्याचं वाटप हे झालेलं आहे आणि जे काही शेतकरी बाकी आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यात दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं सुद्धा वाटप झालं होतं आणि जे काही उर्वरित शेतकरी असलं त्या शेतकऱ्यांना सुद्धा रक्कम मिळणार आहे. परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, आता नांदेड जिल्ह्याचा जर विचार करायचा झाला तर नांदेड जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप काही तालुक्यात वाटप झालेलं आहे आणि जे काही उर्वरित उर्वरित तालुका असेल त्या तालुक्यात सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहेत. परभणी जिल्ह्यात आतापर्यंत पंचवीस टक्के अग्रिमचं पीक विम्याचं वाटप झालं होतं, कुठे तीन हजार रुपये, कुठे पाच हजार रुपये आणि विडवेचा जो काही पीक विमा असेल ते सुद्धा मंजूर झाला होता. या जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप परत एकदा केलं जाणार आहे. धाराशिव जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप हे मोठ्या प्रमाणात झालेले आणि जवळपास पंधरा ते सतरा कोटी जो काही पीक विम्याचं बाकी रक्कम बाकी होती ती सुद्धा वाटप केली जाणार आहे. अशा पद्धतीने जो काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून वेल विलबेटचा पीक विमा असेल, शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले असतील, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर ही पीक विम्याची रक्कम वाटप केली जाणार आहे. लातूर, बीड, संभाजीनगर या जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप हे सुरू झालं होतं. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे सुद्धा जमा झाले होते आणि ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पैसे जमा केले जात आहेत. त्याचबरोबर अशा पद्धतीने जे काही शेतकऱ्यांच्या खात्यावर हिंगोली असेल, हिंगोली जिल्ह्यात सुद्धा कुठे पाच हजार रुपये, कुठे तीन हजार रुपये अशा पद्धतीच्या पीक विम्याचं वाटप झालं होतं. या जिल्ह्याला परत एकदा पीक विम्याची रक्कम वाटप केली जाणार आहे. शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते अशा व्यक्तिगत क्लेमचा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे, ज्यामध्ये कुठे तीन हजार, कुठे पाच हजार अशा पद्धतीचा जो काही पीक विमा मिळालेला आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर परत पर जे काही उर्वरित पीक विमा असेल तो सुद्धा वाटप केला जाणार आहे. अशा पद्धतीचं या जिल्ह्यातील माहिती होती. शेतकऱ्यांच्या खात्यावर जे काही उर्वरित शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहेत. आपण जिल्ह्याने माहिती घेतलेली आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आतापर्यंत कुठे तीन हजार रुपये, पाच हजार रुपये पीक विमा मिळाला अशा शेतकऱ्यांना परत एकदा पीक विम्याची रक्कम वाटप केली जाणार आहे. जे काही व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते अशा व्यक्तिगत क्लेमचा पीक विमा मंजूर चालू आहे. मंजुरीला प्रोसेसमध्ये जी काही प्रोसेसमध्ये होता तो मंजूर देण्याकरता सुरुवात करण्यात आलेली आहे आणि अवघ्या काही दिवसात हे पैसे जमा केले जातील. जे काही अपडेट असेल पुढील कोणत्या तारखेला पैसे जमा केले जातील हे नेक्स्ट व्हिडिओच्या आपण माध्यमातून आपण समजून घेणार आहोत.